लोकसभेच्या पार्श्वभूमीवर जागा वाटप आणि इतर सगळ्या गोष्टींसाठी पुढे असणारे राजकीय नेते धुळवडीच्या बाबतीत सुद्धा अजिबात मागे नाहीयेत. पुण्यात सर्वपक्षीय नेत्यांची एकत्र धुळवड पाहायला मिळाली. पुण्यामध्ये रवींद्र धंगेकर, रुपाली चाकणकर, मेधा कुलकर्णींनी धुळवडीचा आनंद घेतला. ही दृश्य आपण बघतोय. एकमेकांना रंग लावत होळीच्या धुळवडीच्या शुभेच्छा देत राजकीय नेत्यांनी सुद्धा हा आनंद साजरा केला.
धुलिवंदन सण साजरा केला जातोय. आपण इथे पाहू शकतात, आमदार पती पत्नी ही खरं तर धुलिवंदनामध्ये सहभागी झालाय. कसं एकंदरीत या धुलिवंदनाकडे पाहता?
मी भुई प्रतिष्ठान हे सामाजिक बांधिलकी मानणारं व्यासपीठ आहे. दरवर्षी मी ह्या कार्यक्रमाला येतो. आज आम्ही सपत्नी सह इथं आलेलो आहे आणि पुणेकरांना धुलोडीच्या शुभेच्छा देतो. आणि इथं सगळेच रंग दिसत आहेत, हे सामाजिक रंग आहेत, समाजाची बांधिलकी मानणारे रंग आहेत आणि पुणेकरांमध्ये उत्सव आहे.
मात्र बाहेर राजकीय वातावरण आहे, तुम्ही उमेदवार आहात. आता एवढ्या व्यस्त वेळात वेळ काढून पुणेकरांसाठी आपण धुलिवंदनात सहभागी झालाय.
या कार्यक्रमामध्ये येणं म्हणजे हे सामाजिक काम आहे. भुई प्रतिष्ठानच्या वतीनं अपंग मुलं असतील, संस्था असतील, आश्रमशाळा असतील, तिथल्या मुलांना येऊन भुई प्रतिष्ठान ज्या पद्धतीने सामाजिक बांधिलकी मानणार आहे त्यात सहभागी होणं म्हणजे पुणेकरांचंच काम आहे.
वहिनी.
तर पुण्यानंतर थेट आता ठाण्यामध्ये जाऊयात. खासदार श्रीकांत शिंदे तिथे आहेत आणि धुळवडीचा आनंद लुटतायत. हे दृश्य सध्या आपण ठाण्यातली बघतोय. राजकीय नेते सुद्धा धुळवड खेळण्यामध्ये अजिबात मागे नाही आहेत. सध्या खरं तर संपूर्ण राज्यभरात, देशभरात काहीसं वातावरण तापलेलं आहे आगामी निवडणुकांमुळे. मात्र आजच्या दिवशी धुळवडीचा हा आनंद साजरा करताना नेते पाहायला मिळतात. खासदार श्रीकांत शिंदे उपस्थित सगळे त्यांचे समर्थक, कार्यकर्ते, पत्रकार, सगळे माध्यमकर्मींसोबत हा आनंद लुटतानाची दृश्य सध्या आपण बघतोय. ठाण्यात खासदार श्रीकांत शिंदे हा आनंद साजरा करतायत. ठाण्यामधली ही दृश्य आपण बघतोय सध्या. खासदार श्रीकांत शिंदे धुळवडीचा आनंद लुटतायत. प्रतिनिधी निकेश शार्दूल सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत. निकेश, आपण बघतोय ठाण्यामध्ये हा उत्साह आहे, श्रीकांत शिंदे सगळ्यांसोबत धुळवड साजरी करतायत. कसं नेमकं वातावरण आहे तिथे?
नक्कीच आपण जर पाहिलं तर रंगपंचमीला ठाण्यात देखील सुरुवात झालेली आहे.
मुख्यमंत्री यांचे सुपुत्र खासदार डॉक्टर शिंदे हे कार्यकर्त्यांसोबत त्यांचं जे ठाण्यातलं निवासस्थान आहे त्याच्या बाहेर रंगपंचमी साजरी करताना पाहायला मिळतात.
जी
कार्यकर्त्यांकडनं शुभेच्छा स्वीकारताना पाहायला मिळतात. प्रसारमाध्यमांचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्यासोबत ते धुळवड साजरी करताना पाहायला मिळत आहे. काही वेळातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः हे त्यांच्या ठाण्यातल्या निवासस्थानातून बाहेर निघणार आहेत आणि तिथून ते टेंभी नाका या ठिकाणी पोहोचणार आहेत आणि कार्यकर्त्यांसोबत पदाधिकाऱ्यांसोबत जे आहेत रंगपंचमी जी आहे ती साजरी करणार आहेत. त्याचबरोबर सर्व आमदार, खासदार, ठाण्यातले जे काही नेते आहेत ते देखील या टेंभी नाक्यावरती रंगपंचमी साजरी करणार आहेत.
जी निश्चित. निकेश, तुम्हाला थोडंसं थांबवते, खासदार श्रीकांत शिंदे माध्यमांशी संवाद साधतायत.
सगळ्यांना आपल्या माध्यमाने होळीच्या आणि रंगपंचमीच्या सगळ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आज सगळे लोक जे आहेत हे वेगवेगळ्या रंगामध्ये जे आहेत हे रंगलेले असतील, पण ज्या एका रंगामध्ये मला वाटतं पूर्ण भारत रंगलेला आहे तो हा असा भगवा रंग जो आहे, आज भगव्या रंगामध्ये जे आहे पूर्ण सगळे लोक रंगून गेलेले आहेत. तर मी सगळ्यांना रंगपंचमी निमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्हा पत्रकारांनाही खूप खूप शुभेच्छा.
साहेब, नेहमी या सणामध्ये दोन दुश्मन गळे मिळतात, भेटतात, पण आपण काय संदेश द्याल?
रुसवे फुगवे.
तर मला वाटतं रंगपंचमीच्या होळीच्या दिवशी जे आहे ते सगळ्यांच्या मनामध्ये ज्या ज्या रुसवे फुगवे असतात एकमेकांबद्दल, ते रुसवे फुगवे बाजूला ठेवून जे आहे सगळ्यांनी जे आहे ते एक दुसऱ्याबरोबर जे आहे ही रंगपंचमी जी आहे ती दरवर्षी आपण जे कुठले विरोधक असतात, सगळे विरोधक जे आहेत, विरोधक असतील, सत्ताधारी असतील, सगळे असतील, एकमेकांचे सगळे एकत्र येतात आणि सगळ्या ज्या वर्षभराचा जो पूर्ण कटुता असते ती कटुता जी आहे ती या रंगपंचमीच्या निमित्ताने जी आहे ती दूर होत असते.
सर, एक शेवटचा प्रश्न आहे, कुणाला रंग न बदलण्याचे तुम्ही शुभेच्छा द्याल?
मला वाटतं काही लोकांनी जे आहे हे भगवा रंग सोडलेला आहे. ज्यांनी ज्यांनी भगवा रंग सोडलेला आहे त्यांनी जो रंग आता धारण केलेला आहे त्यांना त्याचा लखलावो. आम्ही जो आहे या ठिकाणी भगवा रंग जो आहे हा सोडलेला नाही. बाळासाहेबांचा भगवा रंग, हिंदुत्वाचा भगवा रंग जो आहे, प्रभू श्रीरामांचा भगवा रंग जो आहे हा पुढे घेऊन जाण्याचं काम आम्ही करतोय आणि त्याच्यामध्ये जे आहे तुम्हालाही आम्ही सगळ्यांनी रंगवलेलं आहे भगव्या रंगामध्ये.
धन्यवाद.
मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी रंगपंचमीचे असतील, होळीचे असतील, कार्यक्रम जे आहेत ते आयोजित केलेले आहेत. आता मतदारसंघामध्ये डोंबिवली असेल, अंबरनाथ असेल, उल्हासनगर असेल, या ठिकाणी जे आहे कार्यकर्त्यांबरोबर, लोकांबरोबर जे आहे त्या ठिकाणी जे आहे ते रंगपंचमी त्या ठिकाणी साजरी करणार आहे.
दिवंगत नेते धर्मवीर आनंद दिघे यांच्या इथे अनेक वर्षांपासून रंगपंचमीचं आयोजन करण्यात येतं, काय सांगाल याबद्दल?
टेंभी नाक्याला धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जे वेगवेगळे
आपण बघितलं ठाण्यामध्ये श्रीकांत शिंदे बोलत होते, त्यांनी सगळ्यांनाच या संदर्भात शुभेच्छा दिलेल्या आहेत. वळूयात पुढच्या बातमीकडे. मनोज जरांगे पाटील यांनी आज अंतरवाली सराटीमध्ये धुळवड साजरी केली आहे. धुलिवंदनाचा उत्साह देशभरात सगळीकडे पाहायला मिळतोय आणि अंतरवालीत मनोज जरांगेंनी.